नमस्कार मित्रांनो, मी आहे तेजश्री. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. लॉकडाऊनमध्ये शाळा बंद आहेत, आपल्या सगळ्यांचाच अभ्यास होत नाही, म्हणून मला असं वाटलं की चला आपण यूट्यूबवर एक एक धडा टाकत जाऊ. तर आज मी मराठीची कविता घेणार आहे. कविता पहिली, धरतीची आम्ही लेकरं. ऐका म्हणा वाचा. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, राणीवनी गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमिनीवरी केली वरीस भरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू जुंधळा मोती चमचम चमक त्याती, मोत्यांची सालभर खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी एकता, नाही धनी येत कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. या कवितेचे कवी आहे द. ना. गवाणकर. कवी म्हणतात, आम्ही या धरतीची भाग्यवान लेकरं आहोत. शेतात आपण जाऊ, एकमेकांबरोबर गाणी गाऊ, जशी रानावनातील पक्षी गाणी गातात. शेतकऱ्यांनी म्हणजेच धरतीच्या लेकरांनी त्यांच्या शेतात वर्षभर कष्ट केलेले आहेत आणि त्या मेहनतीचं फळ आज झालं आहे. शेतात पीक डोलत आहे. शेतामध्ये ज्वारीचे पीक मोत्यासारखे चमकत आहे आणि या ज्वारीची भाकरी आपण वर्षभर खाणार आहोत. या धरतीची सगळी लेकरं समान आहेत.